सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या वर्धापन दिनानिमित्त सर्व आंबेडकरी अनुयायांना, भीमसैनिकांना हार्दिक शुभेच्छा. तसेच या नामांतराच्या लढ्यामध्ये ज्या भीमसैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन हा नामांतराचा लढा यशस्वी केला आणि या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नाव दिलं, त्या सर्व शहीद वीरांना भावपूर्ण श्रद्धांजली. आज या ठिकाणी मी संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ या विद्यापीठाच्या कमानीजवळ आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ आज मी उभा आहे. सर्व मराठवाड्यातील, सर्व महाराष्ट्रातील भीम अनुयायी या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी बाबासाहेबांना आणि नामांतराच्या लढ्यामध्ये शहीद झालेल्या भीमसैनिकांना वंदन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या नामांतराच्या निमित्ताने मी जनतेला एवढं सांगू इच्छितो की आज बाबासाहेबांच्या नावाने विद्यापीठाला नाव द्यावं म्हणून अविरतपणे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून ते चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवपर्यंत हा लढा अविरतपणे चालू राहिला होता आणि हा लढा चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नाव देऊन तो लढ्याचा अंत झाला. या नामांतरासाठी दलित पॅन्थर असेल, या नामांतरामध्ये राजा ढाले, रामदास आठवले, गंगाधर गाडे, प्रीतम कुमार शेगावकर या आंबेडकरी नेत्यांनी तसेच मराठवाड्यातील पोचीराम कांबळे आणि गौतम वाघमारे, तसेच या नामांतर लढ्यातील पहिला शहीद असलेला जनार्दन मावाडे यांनी या नामांतरासाठी आपल्या प्राणाची आहुती देऊन खऱ्या अर्थाने या नामांतर लढ्याला ॲक्टिव्ह करण्याचं काम, नामांतर लढा तेवत ठेवण्याचं काम या शहीद भीमसैनिकांनी केलं. म्हणून आजचा दिवस हा आपल्याला पाहायला मिळत आहे. आज जर आपण बघितलं तर मराठवाड्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमातून या ठिकाणी नागसेन वन या नागसेन वनामध्ये मिलिंद महाविद्यालय स्थापन करून मराठवाड्यातील गोरगरीब जनतेला या ठिकाणी शिक्षणाची द्वारे खुले करण्याचं काम बाबासाहेबांनी केलं आणि या मराठवाड्यामध्ये शिक्षणाची मुहूर्तमेढ बाबासाहेबांनी रोवली. म्हणून मराठवाड्यातील तमाम जनतेची मागणी होती की या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं. परंतु या ठिकाणी काही मनुवादी आणि जातीयवादी मानसिकतेने काही संघटनांनी या नामांतराच्या लढ्याला प्रखरपणे विरोध करून जातीय दंगली करून या ठिकाणी दलितांच्या वस्त्याच्या वस्त्या जाळल्या. दलितांचे जवळजवळ दीडशे भीमसैनिक या लढ्यामध्ये मारले गेले आणि म नंतर या ठिकाणी या लढ्याला आंबेडकरीवाद्यांनी सबंध मराठवाडा, सबंध महाराष्ट्र या ठिकाणी जागृत केला आणि या लढ्याची ताकद वाढवल्यानंतर हा लढा यशस्वी होऊन चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं या ठिकाणी नाव देण्यात आलं. मी परत एकदा या आंबेडकरी जनतेचं, आज आंबेडकरी जनता मोठ्या उत्साहाने, अतिशय उत्स्फूर्तपणे खेड्यापाड्यातून, अगदी दुर्गम भागातून, संबंध महाराष्ट्रातून या ठिकाणी या आपल्या मुक्तीदात्याला, ज्या मुक्तीदात्याने शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, अशी ही बाबासाहेबांची विचार डोक्यात घेऊन हा समाज या ठिकाणी वाटचाल करत आहे. आणि म्हणून या विद्यापीठाच्या ठिकाणी हा आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. मी परत एकदा या सर्व आंबेडकरी अनुयायांना व सर्व भीमसैनिकांना वर्धापन दिनाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.
सर्वांना जय भीम. माझं नाव अक्षय निर्मळ. आम्ही आंबेडकर नगर इथून आलेलो आहे. आज चौदा जानेवारी म्हणजे आज नामविस्तार दिवस हा झालेला आहे. आज आज नामविस्तार दिन झालेला आहे, नामविस्तार झालेला आहे विद्यापीठाचं. तरी तर सर्वांना नामविस्तार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर इथं विशेष म्हणजे खूप छान छान कार्यक्रम असतात नामविस्तार दिनानिमित्त, कारण जे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं विद्यापीठाला मिळालेलं आहे त्याबद्दल खूप छानसे प्रोग्राम असतात आणि खूप अ, सुंदरसा असं माहोल इथलचा असतो. आणि त्यासाठी सर्व अ, घरचे अ, म- तरुण मुलं मुली हे सर्वजण इथं विशेष म्हणजे त्या त्याच्यासाठीच येतात आणि बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन वगैरे या सर्व गोष्टीसाठी इथे येतात. जय भीम.
जय भीम सर्वांना. माझं नाव पवन कुमार बोर्डे, मी राहणार आंबेडकर नगरचा आणि आपल्या तमाम सर्व सर्व अ, भीम सैनिकांना माझ्यातर्फे नामविस्तार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच नामविस्तार दिन हा अ, आपण यासाठी साजरी केला जातो की चौदा जानेवारी चौरा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ज्या अ, लोकांनी या महापरिनिर्वाण आपल्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं म्हणून जे काही अ, सोसलेलं आहे, अ, आपल्या भरपूर लोकांनी आपले जीवसुद्धा कमवलेले आहे, यांना आपण मानवंदना देतो. तरी परत एकदा सर्वांना नामविस्तार दिनाच्या भीमसैनिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम सर्वांना. माझं नाव पवन कुमार बोर्डे, मी राहणार आंबेडकर नगरचा आणि आपल्या तमाम सर्व सर्व अ, भीम सैनिकांना माझ्यातर्फे नामविस्तार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच नामविस्तार दिन हा अ, आपण यासाठी साजरी केला जातो की चौदा जानेवारी चौरा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ज्या अ, लोकांनी या महापरिनिर्वाण आपल्या विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं म्हणून जे काही अ, सोसलेलं आहे, अ, आपल्या भरपूर लोकांनी आपले जीवसुद्धा कमवलेले आहे, यांना आपण मानवंदना देतो. तरी परत एकदा सर्वांना नामविस्तार दिनाच्या भीमसैनिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.